दोन चिमुरड्यांवरील अत्याचाराविरोधात बदलापूरकर संतप्त, आंदोलक रेल्वे रुळावर पोहोचले, आरोपींना फाशी देण्याची मागणी. Pune पोर्शे अपघात प्रकरण मंगळवारी निकाल, विशाल आणि शिवानी अगरवालला जामीन मिळणार की कोठडी याकडे लक्ष. मुंबई गोवा महामार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी उपोषण, व्यापाऱ्यांचा पाठिंबा, माणगाव बाजारपेठ कडकडीत बंद. मुंबईत काँग्रेसची खलबतं, खरगे, चेन्नीथला, पवार, उद्धव राहणार उपस्थित. मनसे अध्यक्ष राज विदर्भ दौऱ्यावर, स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार, विधानसभेसाठी मनसेची रणनीती. राज्यात मुसळधार पावसाची शक्यता, हवामान खात्याचा सतर्कतेचा इशारा. बुलढाण्यातील पिंपळगाव परिसरात जोरदार पाऊस, अनेक घरांमध्ये शिरलं पावसाचं पाणी, शेतीचंही नुकसान.